नमस्कार मंडळी, डीएस न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे आणि आझाद मैदानावरती उपोषण सुरू आहे. आणि राज्यातील मराठा बांधवांना पहिली आनंदाची बातमी म्हणजे हायकोर्टामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून पुन्हा एक दिवसाची मुदतवाढ जरांगे पाटलांना उपोषण करण्याकरता देण्यात आलेली आहे आणि आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. परंतु राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर आझाद मैदान आझाद मैदानावरती उपोषण पाटलांचं सुरू आहे. मराठ्यांचं मराठी सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जमले, परंतु त्यांच्या जवळ ते पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावरती कुठल्याही पद्धतीचं दुकान चालू नाही, त्यामुळे मराठ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये हेळसांड होत आहे. परंतु वाशी येथील वाशी येथील सिडको एक्झिस्टिंग हॉल या ठिकाणी मी कॅमेरामॅनला विनंती करू इच्छितो की हा हॉल दाखवा. या ठिकाणी मराठा वाशीच्या मराठा बांधवांनी मोठ्या प्रमाणामध्ये चांगलं नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी एक लाख पेक्षा जास्त मराठा बांधव या ठिकाणी आहेत आणि दररोज दररोज येतात जातात, जरांगे पाटलांना भेटून येतात. आणि आता या ठिकाणी आपले मराठा बांधव एका आयशर मध्ये आलेले आहेत. मराठा बांधवांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मला काय सांगाल, तुम्ही कुठून आलात?
आम्ही थोरावा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली इथून आलो.
हा, काय एकंदरीत सरकारला काय सांगायचंय?
सरकारला फक्त एवढंच मग सांगायचं की आमच्या मागण्या पूर्ण करा आणि आम्हाला इथून जाऊ द्या.
हा बरं बरं एकंदरीत सदावर्ते यांनी पुन्हा एकदा स्टेटमेंट केलेले की मराठा आरक्षणाला सरसकट देता येत नाही कुणबी म्हणून.
न देता येता काय झालं?
हम्म.
आम्ही सगळे मराठे उभे कुणबीच आहोत आणि आम्ही पहिलेच ओबीसी आहोत.
हो. हम्म.
पण ते तुम्ही विदर्भ बघितला असेल, बाकी सगळ्या जागी बघितले असेल, सगळे मराठी कुणबी आहेत, कुणबी आहेत.
हम्म. हा.
तर मग आम्ही मराठवाड्यातले मराठी कुणबी का नाही?
हा बरं, याच्या अगोदर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पोलीस पाहून घेतील अशी भाषा केली होती, परंतु आज आपण पाहतोय आज तिसरा दिवस आहे, कुठल्याही आझाद मैदानावरती पाणी मिळत नाही.
हा
वीस ची बॉटल पन्नास ला मिळते, पन्नासचं सामान शंभर ला मिळते. हा नेमका हा डाव कोणी खेळला असावा?
हा डाव शंभर टक्के सरकारचाच आहे, पण सरकारला माहित नाही मराठे हे आतापर्यंत पहिल्यापासूनच मोठ्या भावनेनं काम करत आलेले आहे.
हा हम्म. हो.
आता काल रात्रीपासून बऱ्याच मराठा मुंबईतल्या मराठा बांधवांनी बांधवांनी आमची चांगली सोय घ्यायला सुरुवात केलेली आहे.
हम्म.
सरकारनं किती हेळसांड करायचा प्रयत्न केला तर मराठे खंबीर उभे आहेत.
हम्म. हम्म.
नाही जर सरकारनं जरी हेळसांड केली तरी आम्ही जवळपास एका एका महिन्याचा किराणा आम्ही सोबत घेऊन आलेलो आहोत.
हम्म.
आम्ही तर स्वतः खातीलच, पण इतर सगळ्यांना सुद्धा खाऊ घालतील.
बर दादा, मला सांगा, एकंदरीत तुमच्या गावातून हे सगळं आयशर आलेलं आहे, नियोजन आहे, आता आपले मराठा बांधव जेवण सुद्धा करत आहेत. एकंदरीत दोन उपमुख्यमंत्री मराठा आहेत, अजित पवार बी मराठा आहेत, एकनाथ शिंदे साहेब बी मराठा आहेत आणि काल अमित शहा केंद्रीय गृहमंत्री येऊन गेले, पण जरांगे पाटलांना भेट सुद्धा दिली नाही त्यांनी. तर नक्कीच दादांच्या मनामध्ये खूप आहे, पण ते बोलता येत नाही, शब्दाच्या माध्यमातून सांगता येत नाही, त्यामुळे दादा सांगू शकत नाहीत. ठीक आहे, आपण अजून काय आपले मराठा बांधवांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. मी कॅमेरामॅनला विनंती करू इच्छितो की आपले जे मराठा बांधव आहेत जेवणाचा आस्वाद घेत आहेत ते आपण दाखवण्याचा थोडाफार प्रयत्न करूया. बघा ही आरक्षणाची लढाई कशी आहे, म्हणजे घरी थोडं जरी कमी झालं तर आपण घरी हे सहन करत नाहीत, पण हे आपले मराठा बांधव बघा कसं जेवत आहेत, किती हाल आहेत, किती वाहनाचा सुद्धा या ठिकाणी वास येते, तरी पण या सगळ्या परिस्थितीमध्ये आपले मराठा बांधव न जुमानता मुंबईतच आहेत आणि जरांगे पाटलांची मागणी पूर्ण होईपर्यंत हे बांधव मुंबईतून जाणार नाही. बघा किती छान नियोजन आहे. या ठिकाणी आपले बांधव जेवत आहेत. बघा दोन दोन तीन तीन दिवसाच्या भाकरी सुद्धा खातात, म्हणजे सरकारला हे दिसणार कधी? बघा हे लाईव्ह आहे बरं का, त्यामुळे सरकारनं हे सरकारनं हे लक्षात घ्यावं. तीन तीन दिवसाच्या भाकरी घरी आपण ताती भाकर जराशी काय प्रॉब्लेम झाला तर आपण शिव्या घालतो घरच्यांना, पण इथं मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटलांसाठी हे सगळा चाललेला खटाटोप आहे. आता अजून काय आपले मराठा बांधव आहेत. दादा, हे नियोजन तुम्ही केलेलं आहे, जेवणाचा आस्वाद घेता, तीन तीन दिवसाच्या भाकरी तुम्ही खाल्ली.
हो, शिळ्या भाकरी खाऊन आम्ही जगत आहे तिथं.
हा
सरकारला काही आमची ही दक्षता नाही इथं.
हा
तरी इथं मुंबई लेकराला जशी माय उपाशी ठेवत नाही तशी ही मुंबईतले लोक, मराठी लोक आम्हाला उपाशी झोपू देत नाही तिथं.
हा हा हम्म हम्म
कित्येक तरी टर्क येत आहेत खाद्याचे.
हम्म हो
सरकारनं खाद्य गल्ल्या बंद केलेले आहेत, पाण्याचे बंद केलेले आहेत, संडास बाथरूमला कुलप लावलेले आहेत, बकळ त्रास द्यायलेत.
हो हम्म हो
मात्र मराठी लोक हे उपाशी झोपू देत नाही.
हम्म
सगळेजण कुठून ना कुठून काही ना काही भाकरी शिळ्या पात्या कोणी आणून देत आहे, ते आम्ही खाऊन इथं मुंबईत राहणार.
हम्म
आणि जवळ दादाचा आदेश येणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.
बर
याच्यावर आम्ही मराठा लोक सगळ्यांनी ठाम आहेत.
बर
मुंबई सोडायचा निर्णय आमचा नाही.
पाटला
जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.
दादा, एकंदरीत राज्यामध्ये दोनशे बारा मराठा आमदार आहेत, परंतु फक्त चारच आमदारांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यामध्ये संदीप भैया क्षीरसागर असतील, याचबरोबर विजयसिंह पंडित असतील, आपले भाजपचे आमदार आपले काय त्यांचं नाव आहे सुरेश अण्णा धस असतील, आणि चौथे आमदार आपले राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ते काय त्यांचं नाव काय ओमराजे निंबाळकर खासदार. परंतु चार आमदारांनी पाठिंबा दिलेले, खासदार पण दोन तीन सभा घेत, बाकींचे आमदार कुठे आहेत?
बाकीच्या आता ते त्याच्या परीनं काही मॅनेज झाले असतील, काही झालं असेल हे मात्र बाकीच्या ज्यांनी पाठिंबा दिला त्यांच्या आम्ही मराठा समाजाच्या वतीनं आभार करतो.
हा हा
बाकीच्यांनी कुठं काय केले ते आम्हाला काही माहित नाही, कुठे मॅनेज झाले काही नाही.
हा बर दादा मला सांगा, दोनशे बारा मराठा आमदार आहेत, प्रत्येक विधानसभेमध्ये जो मराठा आमदार आहे त्या मराठा आमदारांनी जरांगे पाटलांना पाठिंबा द्यायला पाहिजे का?
शंभर टक्के पाठिंबा द्यायला पाहिजे त्यांनी, पण ते असं करत नाही.
हा इथं का आलं नाही जरांगे पाटलांना भेटायला प्रत्येक आमदार मराठा?
ते का आपल्याला माहित नाही, त्याच्यात काय असेल.
तुमचा आमदार आलाय का?
आमचा आमदार अं, पाठिंबा दिला आमच्या आमदार.
हो, इथं भेटायला आलाय का?
आम्ही इथे भेटायला आले नाही.
पाठिंबा आहे का?
पाठिंबा आहे, पाठिंबा प्रत्यक्षपणे पाठिंबा अं, तितकं काही सांगू शकत नाही मी, पण पाठिंबा आहे.
पाठिंबा आहे, प्रत्यक्षपणे पाठिंबा आहे का? हा, म्हणजे प्रत्यक्ष पाठिंबा याला म्हणतात. तो आमदार येऊन भेटला पाहिजे पाटलांना, जसं की सुरेश अण्णा धस भेटले, बरोबर. आमदार कुणाच्या कोणाच्या पक्षाचा असो, पण मराठा असेल तर त्याचं काम आहे, बरोबर.
हो, बरोबर आहे.
हा
यायलाच पाहिजे आमदारांनी, मराठा आमदारांनी यायलाच पाहिजे लोक, कारण त्याला जनतेनंच निवडून दिलेलं आहे.
हा
आणि जन, शेवटी जन शेवटी जनतेच नंतर जनताच पाहून घेईल त्याला.
हा हा
हे एवढं सांगतो आणि सरकारला एक हे बी सांगतो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून की त्यांनी जसे खाद्य हे बंद केले का, तसं मराठा असा आहे की त्यांना सुद्धा जगवायची हिंमत ठेवतो मराठा.
आणि अं, काल कालपासून बीडहून याच्याहून अं, खूप अं, खाद्यपदार्थ येत आहे.
बरं, खास करून भाजपचे आमदार खासदार असतील किंवा भाजपचे मंत्री असतील, हे जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणावरती टीका करत आहेत. खास करून चित्रा वाघ यांनी पाटलांवरती टीका केलेली आहे.
त्यांनी पुरेपूर अभ्यास करावा. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून करू, जे टीका करते काय त्यांना काही एक टक्के सुद्धा अभ्यास नाही.
हम्म.
ते असंच भोपळ्या मारतात, आमच्या भाषेत भोपळ्या मारतात ते.
बरं, काल शिंदे समिती पाटलांना येऊन भेटून गेली. त्यांचं म्हणणं असं आहे की सरसकट कुणबी म्हणून मराठा घोषित, कुणबी मराठा म्हणजे कुणबी म्हणून घोषित करता येत नाही, सगळ्यांना आरक्षण देता येत नाही, असं शिंदे समितीचं म्हणणं आहे.
का काल शिंदे समिती आलती, काल काल पण शिंदे समिती म्हणजे आम्हाला दोन महिन्याचा टाइम द्या.
हो. हो.
त्यांना सहा महिन्या पाटलांनी सहा महिन्याचा टाइम दिलता, त्यावेळेस का ते झोपी गेलते का?
हा. हम्म.
आणखी दोन महिन्याचा टाइम मागायला म्हणजे हे एका रात्रामध्ये सरकार बदलू शकतात. हे चार वाजता हे शपथविधी करू शकतात. रविवारी सुद्धा शपथविधी करू, यांच्यासाठी रविवारी कोर्ट चालू, यांच्यासाठी समजा ज्या दिवशी सुट्टी सुट्टी असते त्या दिवशी समजा चालू याच्यासाठी.
हो.
मग मराठ्यासाठी का नाही?
अजित पवार आरक्षणावर का बोलत नाहीत?
अजित पवार कसे बोलतील आरक्षणावर? त्यांचे वरचे आहेत ना त्याच्यासोबत, म्हणजे वरचे त्याच्या डोक्यावर हात दुसरेच आहे ना, त्याच्यामुळे गप आहेत.
हा. हम्म. हम्म.
हा
बरं, असं बी मीडियामध्ये चर्चा सुरू आहे, एकनाथ शिंदे मराठा आरक्षणाला खूप पाठिंबा आहे पण ते देऊ शकत नाही.
आम्ही मान्य करतो एकनाथ शिंदे साहेबांचे आम्ही आभार बी मानतो, कारण त्यांनी अठ्ठावन्न लाख त्यांच्या उपकारामुळे आम्हाला अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्यात, त्यांचे आम्ही आभारी आहोत आणि ते आम्हाला पाठिंबा करतात.
हा. हम्म.
काल पण शिंदे समिती चालती जरांगे पाटलाला भेटण्यासाठी, कारण त्यांना आम्ही मराठा समाज त्यांना कधीच हे करणार नाही, कारण ते जर किती जरी गर्दीतून गेले तरी त्यांना सरळ शिंदे समितीला आम्ही रस्ता देऊ, आम्ही त्यांना काही नाही म्हणणार, कारण त्यांच्यामुळे आमचं चांगलं झालेले अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या.
हो. हा.
कमीत कमी एक लाख खूप जण मराठा ओबीसी मध्ये गेले.
म्हणजे मदत झाली.
हा.
नक्कीच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकतो. अजून आपल्या काही मराठा बांधवांशी संवाद करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी मोठ्या गर्दीमध्ये सुद्धा आपले मराठा बांधव जे आहेत हे करताना दिसत आहेत. अजून काय आपल्या बांधवांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका, एकंदरीत मला काय सांगाल, काल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा भेटून गेले परंतु जरांगे पाटलांना तो ते भेटले नाहीत, या संदर्भामध्ये काय सांगाल? तर नक्कीच मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधवांचा जरांगे पाटलांच्या उपोषणाला पाठिंबा आहे आणि जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबईतून हलणार नाहीत, अशा सुद्धा प्रतिक्रिया मराठा बांधवांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहे. कॅमेरामॅन सह मी ज्ञानेश्वर सवणकर, मुंबई. कॅमेरामॅन.